मित्रांनो, कमी होऊ नये तोपर्यंत भरून घेतलं. आता माल बराचसा कमी, डांब उघडे. आता अजून काही तोडतो. मित्रांनो, स्वर्ग नरक हे आहे काय माहीत नाही आपल्याला, पण जितेपणी नरक कोणता आहे की माणूस कंगाल होणे हा जिवंतपणी नरक आहे. जर आपण काही कष्ट नाही केलं तर कुणी आपला इज्जत करीत नाही किंवा कुणी आपला सन्मान करत नाही किंवा कुणी आपलं खरं असून सुद्धा ऐकत नाही. याला म्हणायचं नरक. आणि जर आपण काही चार पैसे कमवले, कुणी आपल्याला इज्जत देतं, कुणी आपल्याला रामराम घालतं. त्यासाठी मित्रांनो, होईल तेवढा चांगल्या मार्गाने पैसा कमवायचाच, कारण पैसा नसल्यावर आणि कुणी देतही नसल्यावर माणसाची काय कंडिशन होती ती फक्त मला माहिती आहे. अजून बऱ्याचशा जणांना माहिती असेल, मी म्हणत नाही फक्त मलाच माहिती आहे. पण मी कंगाल झालेलो आहे, बेरोजगार झालेलो आहे. आता जरा ज्ञान आलंय, पहिलं पण होतं पण नशिबानं साथ दिली नाही. चला, जेवण करतोच आणि सोडतो. आता कमी पडलाय थोडा माल, तोडू आपण.
तोडून झाला, आता जरा पुढे घेऊ आपल्या मालाजवळ गाडी.